बोला ना.
हा साहेब, मग नेमकंच तुमचा व्हिडिओ बघितला मी.
हां.
तुम्ही सांगितलं की समज 20 तारखेपासून परत राज्यात बऱ्याच भागात पाऊस सुरुवात होणार आहे आणि जवळजवळ 13पासून आता उद्या परवापासून उघडेल तर.
हां, 13पासून उघडणार आहे.
हो का? तर कोणत्या कोणत्या भागात येईल साहेब?
तर सुरुवातीला पश्चिम महाराष्ट्र समजा, पश्चिम महाराष्ट्र एक समजा सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, त्याच्यानंतर नगर जिल्हा, लातूर जिल्हा, या जिल्ह्यातनं म्हणजे तसं 13पासूनच ऊन पडणार.
हो. हो हो. हा समज जे
तर मग 19 तारखेपर्यंत, 20 तारखेपर्यंत उघड आहे, 7 दिवस.
हो ज्यांच्या हो ज्यांचं समज सोयाबीन.
आणि त्याच्यात मग पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, त्याच्यात सुद्धा 14 तारखेपासून विदर्भात ऊन पडणार आहे.
हो हो. हो.
म्हणजे ज्यांचं सोयाबीन आलं त्यांना काढायला चान्स 8 दिवस आहेत. आणि त्याच्यानंतर थोडं येणार आहे, पण मोठा पाऊस चांगला दसऱ्याला येणार आहे चांगला.
हा म्हणजे आता मागं होऊन गेला तसं म्हणजे दसऱ्याला म्हणजे डायरेक्ट साहेब.
हा, एकदा ये ना पुढच्या महिन्यात तसं एकदा पडणार आहे मोठा पाऊस.
हो का? म्हणजे हो हो.
एक मोठा येणारच आहे आणखी.
म्हणजे साहेब आता 13 तारखेपासून समज जे सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना एक म्हणजे चांगली गुड न्यूज आहे, कारण की त्यांचा सोयाबीन बऱ्याच काही शेतकऱ्यांना प्रश्न आहे.
हो, मुद्दाम सांगितलं ना, सोयाबीन शेतकऱ्यासाठी वरुण राजा विश्रांती घेणार आहे.
हो हो. इकडं मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात कसं राहील साहेब? इकडं आमचे छत्रपती संभाजी.
इकडं आज आणि उद्या दिवस समजा थोडा तुरळक ठिकाणी पडणार आहे कुठंतरी.
हो हो. समजा आता सध्या तरी फवारणी चालू आहे बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या. आता तुम्ही सांगितलं अंदाजानुसार
तर तिकडं मग 13 तारखेपासून ऊन पडणार कडक, संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र.
किती ते किती तारखेपर्यंत साहेब? 13 तारखेपासून?
तर मग 20 तारखेपासून क्लिअर आहे.
हा 20 तारखेपासून.
20ला थोडं वातावरण चेंज होईल लगेच रात्रीच्याला.
हां म्हणजे साहेब आता काय की बऱ्याच काही शेतकरी बांधवांना म्हणजेच की आता फवारणी कपाशीवरती, कपाशी पिकावरती फवारणी काहींची लास्ट फवारणी शेवटची काहींची समज होऊ पण शकते, तर आता त्यांच्याकरता ते योग्य वेळ ठरू शकतो आता ह्या तारखेदरम्यान.
हो हो, कारण की हे पाऊस उघडणं लय महत्त्वाचं होतं.
हा साहेब, हा पाऊस उघडते.
मग काय कापसं ओंबळू लागले.
हा आणि परत आता कैरी पण लागली ना साहेब खालून आता जे खाली कपाशीला बोंड.
हो
हा तर ते पण आता म्हणजे जर की पावसाला जर खाल्लं जे बोंड असतं ते खराब होऊ काळा पडू लागलंय का?
हो हो. तर मग ह्या पाऊस उघडल्यामुळे आता खराब होणार नाही ना ते.
हो हो. इकडं विदर्भात कसं राहील साहेब? नागपूर, चंद्रपूर, गोंदिया.
इथं तिकडं आणखीन हो 2 दिवस आहे ना तिकडं पाऊस.
आणि 2 दिवस समज 13, 12, 13 पर्यंत समज आहे ना, आज 11.
हो, 13पर्यंत आहे. तिकडं 14पासून उघडेल आणि इकडं काही भागात 12लाच उघडेल समजा.
हा समज इकडं कोकण, इकडं कोकणात वगैरे.
हो, इकडं कोकणात तिकडलं ते सरील सरी चालूच राहतात कोकणातल्या, पण असं लय मोठा नाही, असं मुसळधार नाही पडणार समजा एवढा.
हो. म्हणजे एकंदरीत साहेब विचार केला तर संपूर्ण
राज्यातलाच पाऊस समजा हे 8 दिवस समजा थोडी विश्रांती घेणार राज्यातलाच.
हा समज काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पडला तुमच्या अंदाजानुसार समज.
नाही, 13 ते 20 मध्ये सगळीकडे राज्यभर समजा हेच ड्रायच राहील, म्हणजे उगाच तुरळक ते स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडतोय समजा तेवढा.
हो हो. समज 20 तारखेपासून साहेब मग परत समज पावसाचा सुरुवात परत होऊ शकते का?
पुन्हा एकदा सुरुवात होईल ना, पुन्हा पुन्हा इकडून विदर्भातूनच पाऊस येईल, इकडून खालून यवतमाळ.
हो. हो. साहेब मागली की बऱ्याच व्हिडिओमध्ये कमेंट येतात की शेतकऱ्यांचे की आता दिवाळी दसऱ्याला पाऊस राहील का म्हणते शेतकरी यावर्षी?
दीपावलीला नाही, 5 ऑक्टोबरला थंडी येणार आहे.
ऑक्टोबरला, 5 ऑक्टोबरला. म्हणजे यावर्षी पाऊस नाही राहणार समज साहेब दीपावली समज यावर्षी.
नाही नाही.
हो. फक्त दसऱ्याला राहील समज, दसऱ्यापर्यंत समज.
हो, दसऱ्यात राहील ना. हो.
हो हो. ते चांगली गोष्ट साहेब, कारण की तो पाऊस येऊन पण काही फायद्याचा राहत नाही शेतकऱ्यांसाठी, कारण की उगाचच मागचे माल खराब होते, कापूस विशेषतः खास कापूस.
हो ना.
तर ओके ओके ओके, धन्यवाद साहेब.